कुपवाडमध्ये नवव्या दिवशी अनेक मंडळांच्या श्रींच्या विसर्जन मिरवणुका पार पडल्या. तसेच महाप्रसादाचेही आयोजन करण्यात आले होते. कुपवाडमध्ये गणेशोत्सवाची सांगता झाली. बहुतांश मंडळांच्या 5, 7 आणि 9व्या दिवशी मिरवणुका निघतात. आंबा चौकातील लालबाग कला क्रीडा मंडळाच्या वतीनं मंडळाचे अध्यक्ष जमीर रंगरेज यांच्या मार्गदर्शनाखाली गणेशोत्सव साजरा करण्यात आला. मंडळाची भव्य विसर्जन मिरवणूक निघाली. सांगलीत बाप्पांना निरोप देण्यात आला. भव्य मिरवणूक पाहण्यासाठी रस्त्याच्या दुतर्फा लोकांनी गर्दी केली होती. खारेमळा येथील अष्टविनायक गणेशोत्सव मंडळाने अध्यक्ष महेश निर्मळे यांच्या मार्गदर्शनाखाली ढोल ताशांच्या निनादात मिरवणूक काढण्यात आली. ढोल ताशा पथक लक्षवेधी ठरली. आंबा चौक इथं लालबाग मंडळाच्या महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी हिंदू मुस्लिम बांधवांनी गर्दी केली होती. अजिंक्यनगर कला क्रीडा मंडळ अजिंक्यनगर मंडळाने माजी उपमहापौर मोहनबापू जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. कुपवाड संघर्ष समितीने भव्य स्वागत कमान उभी केली होती. या ठिकाणी सनी धोत्रे, अनिल कवठेकर, बिरू आस्की, अमर दिडवळ, प्रकाश पाटील यांच्यासह कार्यकर्त्यांनी गणरायाचे स्वागत केले. शिवसेनेचे ठाकरे गटानेही स्वागत कक्ष उभारला होता. शिवसेनेचे शहर प्रमुख सुरेश साखळकर, विठ्ठल संगपाळ, अमोल कदम यांच्यासह कार्यकर्त्यांनी मंडळाचे स्वागत करत गणरायाला निरोप दिला.